बार्शीतील महावीर कदम बनले फुल आयर्न मॅन, जागतिक पातळीवर उंचावले शहराचे नाव. चार किलोमीटर जलतरण, एकशे ऐंशी किलोमीटर सायकलिंग आणि बेचाळीस किलोमीटर रनिंगचे आव्हान तेरा तास एक्केचाळीस मिनिटात पूर्ण करत केले ऐतिहासिक यश प्राप्त. बार्शीतील भाजपा शहराध्यक्ष तसेच लॉयन्स क्लब ऑफ बार्शी टाउनचे अध्यक्ष महावीर कदम यांनी आपल्या अतुलनीय मेहनतीने आणि दृढनिश्चयाने जागतिक स्तरावर नावलौकिक मिळवला आहे. ऑस्ट्रेलियातील बसेल्टन येथे एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या विसाव्या प्रतिष्ठित फुल आयर्न मॅन स्पर्धेत त्यांनी उल्लेखनीय कामगिरी करत बार्शीचे नाव जागतिक नकाशावर कोरले आहे. या स्पर्धेत कदम यांनी चार किलोमीटर सागरी जलतरण एक तास सत्तेचाळीस मिनिटात, एकशे ऐंशी किलोमीटर सायकलिंग सहा तास अठ्ठेचाळीस मिनिट चाळीस सेकंदांत आणि बेचाळीस किलोमीटर रनिंग चार तास सदतीस मिनिट तीस सेकंदांत पूर्ण केले. एकूण दोनशे सव्वीस किलोमीटर अंतर त्यांनी तेरा तास एक्केचाळीस मिनिट तीस सेकंदांत पार करून इतिहास घडवला. स्पर्धेदरम्यान अचानक हवामान बदलल्यामुळे जलतरण प्रकारात मोठ्या लाटांचा सामना करावा लागला, तर सायकलिंग दरम्यान क्रॉसवारे, पाऊस आणि उष्ण थंड हवामानाचा सामना करत त्यांनी प्रचंड धैर्य दाखवले. रनिंग दरम्यानही समुद्रकिनाऱ्यावरून येणाऱ्या वाऱ्यांनी आणि थंडीने अडथळे निर्माण केले, पण तरीही त्यांनी हे आव्हान यशस्वीरित्या पूर्ण केले. या स्पर्धेचा सराव कठीण होता, पण माझे मार्गदर्शक डॉक्टर अमित समर्थ यांच्या ऑनलाईन मार्गदर्शनामुळे हे शक्य झाले. माझी पत्नी रोहिणी कदम हिच्या पाठिंब्यामुळे मानसिक आधार मिळाला. या यशाने मला अभिमान वाटतो, अशी प्रतिक्रिया कदम यांनी व्यक्त केली. महावीर कदम यांच्या या यशाबद्दल Barshi Runners Association, Barshi Cycling Club, Lions Club of Barshi Town, R K Club, Health Club आणि मॉर्निंग क्लबच्या सदस्यांसह बार्शीतील विविध सामाजिक संघटनांनी त्यांचे अभिनंदन केले. याआधी त्यांनी ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये गोव्यातील हाफ आयर्न मॅन आणि नागपुरातील टायगर मॅन स्पर्धेत यश मिळवले होते. बार्शीतील पहिल्या फुल आयर्न मॅन स्पर्धकाचा सन्मान करत बार्शीकरांनी त्यांच्या यशाचे जल्लोषात स्वागत केले.